अतर्क्य माझ्या आगामी कथासंग्रहातील कथा. मी तुम्हाला कुठून सांगायचे मी तुम्हाला कुठून सांगायला सुरुवात करावी कळत नाही. मी प्रत्यक्ष भूते पाहिली नाहीत वा अनुभव घेतला नाही, पण माझ्या आसपासचे मित्रमंडळी, नातेवाईक, आई वडील यांना ते अनुभव आलेत. मला काही अतर्क्य अनुभव मात्र आलेत. त्याला काय म्हणायचं ते म्हणा, अनुभव सत्य आहेतच, पण अनाकलनीय. असे म्हणतात की देवगण, मानवगण आणि राक्षसगण यात मानवजाती विभागली आहे. देव आणि मानवगण यांना असे अनुभव येतात, कधी त्रासही होतो. कदाचित मी राक्षसगण असल्याने काही प्रत्यक्ष अनुभवले नाही, मात्र मी श्रद्धावान आहे आणि म्हणून कदाचित माझे अशा शक्तींपासून रक्षण झाले आहे. प्रत्येक व्यक्तीच्या अंगी थोड्याफार अतिंद्रिय शक्ती असतात. त्यांचा विकास करून योग्य तो वापर करणे हे त्या व्यक्तीच्या हाती असते. वेगवेगळ्या प्रकारचे चांगले वाईट भास होणे किंवा अनुभव येणे हा सुद्धा या शक्तींचाच एक भाग आहे. कधीकधी आपल्या अंगी असलेली ही शक्ती आपल्यापेक्षा दुसऱ्याला जास्त जाणवते. निर्जन ठिकाणी जुने वृक्ष, जुने घरे, वाडे, बंगले, तळी, विहिरी, नद्या अशा ठिकाणी अतृप्त आत्म्यांचे अस्तित्व असते. यावेळी अनुभवांतीच कळतात. अशा ठिकाणी अवेळी गेल्यास भूतबाधा होऊ शकते. जे दिसत नाही, ज्याचा गंधवास येत नाही, स्पर्श होत नाही, ज्याचे अस्तित्व जाणवत नाही, ज्याची सत्यता जाणवत नाही, ते असत्य. एवढा सत्य आणि असत्याचा अर्थबोध म्हणता येईल. सृष्टीत या शाक्तविद्या, कर्णपिशाच्यविद्या, मंत्रतंत्रशास्त्रविद्या, भाणामती विद्या, जादूटोणा या खऱ्या आहेत काय? हाच मूलभूत प्रश्न समाजात अजून आहे. नवीन पिढीला तर याची काही माहिती नाही, कारण या काळात प्रगत वैज्ञानिक आहेत. जग बदलून जग खूप बदललेले आहे, पण या विद्या अस्तित्वात आहेत असे जुन्या पिढीतील लोकांचे मत आहे.
त्यात सत्यांश आहे, कारण त्यांना स्वानुभूती आहे. अनेक सत्य घटना आहेत की ज्या प्रत्यक्षात घडल्या आहेत. ईश्वर ही एक अनामिक शक्ती आहे. सर्वार्थाने होणारे सृष्टीतील निसर्गाचे कालचक्र, निसर्ग परिवर्तन युगानुयुगे जे सुरू आहे आणि त्याचे अविरत नियंत्रण करणारी जी अद्भुत, अविनाशी, प्रबळ, अनभिज्ञ शक्ती आहे, त्याच शक्तीला आपण ईश्वर, भगवंत, अल्लाह, येशू इत्यादी संबोधतो. हे महत्त्वाचं आहे. ईश्वराबद्दलची श्रद्धा आणि अंधश्रद्धा ही स्वानुभूतीवर आणि जाणीवेवर अवलंबून आहे. जगातील अनेक धर्मग्रंथांमधून, पोथीपुराणातून ऋषीमुनींनी, तत्ववेत्यांनी, साधू संतांनी ईश्वरीय अस्तित्वाबद्दल तसेच सृष्टीबद्दल आपली वैयक्तिक मते, स्वानुभव व्यक्त केले आहेत. प्रामुख्याने दत्त संप्रदाय, नाथ संप्रदाय, शाक्तविद्या, भूतपिशाच्च योनी अशा गोष्टींबद्दल उहापोह आढळतो. अनेक घडलेल्या गोष्टींबद्दलचा खुलासा दिसून येतो. सृष्टीत मनुष्य योनी जशी आहे तशा पिशाच्च योनी, अदृश्य शक्ती अनेक आहेत. ज्याला ज्याचा अनुभव येतो तो त्याचेच अनुभव कथन करतो. या कथा अज्ञात जगाचा दरवाजा किलकिला करतात. ना समर्थन ना भयकारी. मला अनेकांनी आपले अनुभव कथन केले आहेत. खोपोलीच्या मेहेंदळे न्यूज एजन्सीच्या मेहेंदळे यांना कोलोते ते खालापूर दरम्यान आलेला एक अनुभव त्यांनी माझ्याशी शेअर केला. त्यावेळी त्यांना न्यूज पेपर पनवेलहून आणावे लागायचे. ते व्यवसायाने इंजिनियर होते. शास्त्राचे विद्यार्थी असल्याने त्यांचा भूताखेतांवर विश्वास नव्हता. कृष्ण पक्षाची रात्र असावी. पावसाळी दिवस होते. पाऊस पडून गेला होता. रहदारी अगदी तुरळक होती. कलोते गावाच्या पुढे वळणावर एक लाल लुगडे नेसलेली कातकरी बाई रस्त्याच्या मधोमध उभी होती. तिने त्यांना पाहून थांबायचा इशारा केला. ड्रायव्हरने गाडीचा वेग कमी केला. मात्र मेहेंदळे यांना अपरात्री ती बाई पाहून वेगळेच काही वाटले. त्यांनी ड्रायव्हरला गाडी सरळ अंगावर घालायला सांगितली. गाडी पुढे गेली. त्या बाईला काही झाले नव्हते. नंतर मागे वळून पाहतात तर लाल भडक डोळ्यांनी ती त्यांच्या गाडीकडे पाहत होती. त्यानंतर त्यांनी कधीही अपरात्री प्रवास केला नाही.
माझा मित्र संजय मोरे सख्खा शेजारी आणि देहूचा संत तुकाराम महाराज यांच्या वंशातील सरळ स्वभावी बुवा माणूस. बी कॉम होऊनही त्याने प्रवासी गाडीचा व्यवसाय तरुण वयातच सुरू केला. लोणावळा, खोपोली, पनवेल या मार्गावर कंपनीचे प्रवासी मिळत. एकदा आर सी एफ थळचा प्रवासी सोडून येताना रात्री पेणमार्गे येताना वावोशी नंतर वळणावर पुलावरून म्हशी, रेडे धावत आलेले त्याने पाहिले. त्याच्या गाडीसमोर येऊन पुलावरून प्रत्येक रेडा नदीत उडी मारताना दिसला. पावसाळ्याचे दिवस असल्याने भरपूर पाणी होते, परंतु त्याला काहीही आवाज आला नाही की ते कोणीही काठावर आले नाही. त्याला ते विचित्र वाटले. त्याने वळणावर थांबवलेली गाडी सुरू करून सुसाट खोपोलीला आला. त्यानंतर त्या मार्गावर मध्यरात्री गाडी कधी नेली नाही. ती अपवेळ तो टाळत राहिला. आम्ही एकदा गोव्याहून येताना नेमकी साडे अकरा वाजताच्या वेळेला आम्ही त्या स्पॉटला होतो. अचानक त्याने न बोलता गाडीचा स्पीड वाढवला. मी तसे का केले विचारल्यावर त्याने त्याला तिथे आलेला अनुभव सांगितला. अनेक ड्रायव्हरांनी त्यांचा तसा अनुभव आल्याचे त्याला सांगितले. एकोणीसशे ब्याऐंशीला लग्न झाल्यावर आम्ही खोपोली येथे राहत होतो. त्यावेळची गोष्ट. बोरघाट ट्रॅफिक पोलीस नाईट ड्युटीवर होते. सध्याचा नवा रस्ता झालेला नव्हता. जुन्या रस्त्यावर पेट्रोलिंग करून ते दोघेजण दस्तुरीच्या खाली पायी उतरत होते. टाटा कंपनीच्या सायमाळ कॅम्पच्या अलीकडे सपाट भाग आहे. तिथे त्यावेळी ट्रॅफिकची चौकी होती. तिथे क्रेन उभी असायची. उतरताना अंडा पॉईंट जवळ वळणावर एक स्त्री आकृती त्यांना उतरताना दिसली. इतक्या रात्री ही बाई कुठे निघाली, कुठे गाडी बंद पडली का, या विचारात दोघे कॉन्स्टेबल चालण्याचा वेग वाढवून तिला गाठण्याचा प्रयत्न करू लागले. परंतु त्यांच्यामधले अंतर कमी झाले नाही. शेवटी त्यांनी शिटी जोरात वाजवली. तसे तिने मागे वळून पाहिले. तिचा आकार अचानक मोठा मोठा होत गेला आणि जागेवर ती धुरासारखी विरून गेली. त्यानंतर मिळकत असूनही त्या दोघांनी दुसरीकडे बदली मागितली. माझे स्नेही कवी प्रकाशक विलास सातपुते माझ्यापेक्षा दहा वर्षाहून देखील मोठे. कालिदास प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष आहेत. मी त्यांना त्यांच्या अतर्क्य अनुभवाबद्दल विचारले असता त्यांनी भूताखेताच्या त्यांच्या अनुभवावर पुस्तक लिहिले आहे. भूताखेतांच्या गोष्टीवर या पुस्तकात त्यांनी सदतीस अनुभव शब्दांकित केले.
आप्पा म्हणाले की एक सत्य अनुभव माझ्या ऐन उमेदीतील आज तुम्हाला सांगतो आहे. साधारणतः पन्नास वर्षांपूर्वीचा. कृष्णा नदीच्या काठावर कृष्णामाईचा उत्सव साजरा करण्याची परंपरा, प्रथा आजही आहे. कृष्णाकाठी म्हणजे सातारा जिल्ह्यात वाई, भुईंज, लिंब, सातारा, कराड, सांगली अशा अनेक ठिकाणी हा उत्सव एप्रिलमध्ये वैशाख शुद्ध एकादशी ते पौर्णिमेपर्यंत पाच दिवस सुरू असतो. मी या सर्व ठिकाणी गेलो आहे. एकदा लिंब या गावी गेलो होतो. तो प्रसंग साताऱ्यापासून मुंबई बेंगलोर हायवेवर बारा मैलावर आहे. मी व माझा मित्र वासुदेव किरवे आमचे जायचे ठरले. सायकली भाड्याने घेतल्या. घरातून रात्री आठ वाजता निघालो. पेठेतच एक सिनेमा थिएटर होते. तिथे गल्लीतले मित्र भेटले. नेमका थिएटरला गंगा जमना सिनेमा लागला होता. गल्लीतच थिएटर असल्यामुळे आम्हाला मुक्त प्रवेश नेहमीच असे. त्यामुळे मित्रासोबत आम्ही सिनेमा पाहायला रात्रीचे बारा वाजून गेले होते. मित्र म्हणाले, अरे सकाळी जा, खूप रात्र झाली आहे. पण रात्रीच नदीत मंडप उभारतात. सर्व पुरुष गावकरी जमलेले असतात. घाटात पूर्ण लाइटिंग केलेली असते. त्याच प्रकाश झोतात आम्ही मंडप उभारतो. आधीच खूप उशीर झाला आहे. आम्ही अर्धा तासात पोहोचू देखील अशी चर्चा करून आम्ही दोघांनी सायकलीवर टांग मारली आणि निघालो. गावाची वेस ओलांडली, मोळाचा ओढा सुद्धा ओलांडला आणि हायवे रोडला लागलो. वाढे रोडला लागल्यावर आम्हाला एक छोटा माल ट्रक, खेकडा मॉडेल, फुल लोड आमच्या पुढे घोंग घोंग चालला गेला. नेहमीच्या सवयीप्रमाणे त्याच्याच मागे लाकडी फाळक्याच्या दोनही बाजूच्या साखळ्यांना धरून पैडल न मारता आम्ही अगदी आरामात लिंबखिंड गाठली. त्यामुळे देखील सायकल चालवायचाही त्रास खूप वाचला होता. आता लिंब तसं जवळच आलं होतं. खिंडीतून उतार लागला तसा आम्हा दोघांच्या सायकली जोरात वेगात चालू लागल्या. पण अचानक आम्हा दोघांच्या बरोबर एक मध्यमवयीन माणूस आम्हा दोघांच्या समांतर सायकलसोबत सायकलच्या वेगाने पळत होता. रस्त्यावर शुभ्र चांदणे होते. ती व्यक्ती आम्हाला दिसत होती आणि पळता पळता ओरडत होती, अर अर पोरांनो, मला घेऊन चला र, अरे मला घेऊन चला र, जरा थोडं थांबा, अरे थांबा. एवढ्या अपरात्री हा माणूस सायकलच्या वेगात पळत होता हेच विचित्र होते. आम्हाला या गोष्टीची कल्पना आली, कारण अशा गोष्टी मी लहानपणापासून ऐकत होतो.
मी वासूला म्हणालो, वाशा, सायकल अजून जोरात पळव, हे जरा वेगळंच आहे. आम्ही दोघांनी जीव खाऊन सायकल दामटली तरी तो माणूस आमच्या मागे वेगाने पळत होता. आम्ही सुद्धा खूप घाबरलो होतो. आम्ही नागवेवाडीची वेस ओलांडली होती तेव्हा तो माणूस त्या वेशीवर थांबला आणि म्हणाला, सुटला र सुटला सुटला र पोरांनो तुम्ही. हा आवाज ऐकला आणि आम्ही मागे पाहिलं तर तो मागे लागलेला माणूस दिसला नाही. दहा मिनिटात लिंब गावात पोहोचलो देखील. घडलेला सर्व प्रकार कृष्णामाईच्या घाटावर जमलेल्या सर्वांना सांगितला. तेव्हा तिथे काही बुजुर्ग माणसे होती. त्यांनी या घटनेला दुजोरा दिला आणि लिंबखिंड ते नागेवाडी तसेच पाचवड ते भुईंज या परिसरात असे अनुभव येतात असे सांगितले. माझ्या मिसेसने तिचा एक अनुभव सांगितला आहे. तिच्या मामामुळे ती खोपोली नगरपालिका दवाखान्यात नर्स म्हणून जॉईन झाली होती. तिला नाईट ड्युटी होती. रात्री स्टाफ बाहेर वरांड्यात बसून गप्पा मारत बसे. नवा हायवे तेव्हा नव्हता, बोरघाट वापरात असे. नेहमी अपघात होत, जखमींना न दवाखान्यात दाखल करण्यात येई. त्यामुळे स्टाफ तसा दक्ष असे. आता दवाखान्यात नवीन गेट केले आहे. तेव्हा खोपोली बाजारपेठेतून रस्ता दवाखान्यात येई. एस टीचा बस स्टॉप तिथे होता. रिक्षा स्टँड असायचा. आसपासच्या गावातील पेशंट दवाखान्यात रात्री अपरात्री येत. एकदा मिसेस नाईटला होती तेव्हा आमचे लग्न झाले नव्हते. वॉचमन, वॉर्ड बॉय, महिला कामगारांबरोबर ती वरांड्यात बसली होती. समोरच्या छोट्या गेटमधून एक आदिवासी महिला लाल लुगडे नेसलेली आत येताना दिसली. ती बहुधा डिलिव्हरीसाठी येत आहे असे तिला तिच्या चालण्याचे ढब पाहून वाटले. ती उठली आणि ताईला तयारी करायला सांगितले. वॉचमन आणि वॉर्डबॉय म्हणाले की सिस्टर थांबा. का, काय झाले? बघा गेटकडे. ती येणारी बाई गायब झाली होती. नंतर वॉचमन, वॉर्डबॉय म्हणाले की सिस्टर, असे आम्ही नेहमी पौर्णिमा अमावस्येला पाहतो, घाबरू नका. सदरील अतर्क्य या कथा, या आठवणी Babu Disouza Kumthekar, Himgauri building, sector एकवीस, स्कीम दहा, यमुनानगर, निगडी, पुणे यांच्या अनुभवातील आहेत. या कथा आवडल्या असतील तर चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.